आपल्या Jalgaon जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी रोहन घुगे साहेब यांच्या सत्काराच्या निमित्तानं आणि आपल्या जिल्ह्याचे मावळते जिल्हाधिकारी आयुष प्रसाद महाराज, कारण की आता ते कुंभमध्ये जात आहेत, आतापासूनच महाराजांचा वशिला लावला पाहिजे. ते आपले सगळ्यांचे लाडके मावळते जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसादजी, ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते आप्पासाहेब, मामा, आमचे SP sir, आयुक्त साहेब, सगळे उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, प्रांत तहसीलदार. खरं म्हणायला गेलं तर या माणसाने मला धोका दिलाय. म्हणजे मला त्यांनी सांगितलं होतं की भाऊ मी जाणार नाही, निवडून चुनाव होने के बाद जाऊंगा. त्यांनी पकडलं तर नाशिकच पकडलं आणि त्यातल्या त्यात कुंभमेळा पकडला. 29चं इलेक्शन आपलं फिक्स झालं निवडून यायचं. महाराजांचे महाराज आता तिकडे जाणार आहे, कारण की त्यांच्या या कार्यामुळे त्यांना तिथे बोलवलं. निश्चितपणाने आपल्या मनावर त्याचा घात झाला. मी पण जवळपास आता 10वं वर्ष माझं पालकमंत्री म्हणून आहे आणि मी ज्या चीफ सेक्रेटरी होत्या सुजाता सोनी, त्यावेळेस मी पंचायत समिती मेंबर होतो. त्यावेळेसपासून आतापर्यंत जे ज्यावेळेस पंचायत समिती मेंबर फार कलेक्टरकडे जायचंच नाही, त्यावेळेस कलेक्टर म्हणजे फार मोठा विषय असायचा. पण मीना साहेब असतील किंवा मुखर्जी साहेब असतील किंवा जे काय इकडनं आपल्याकडनं गेले, त्यात बरेच प्रिन्सिपल सेक्रेटरी पदावर आहे. अशा बऱ्याच जणांचे मी कामं पाहिले. पण मला आवडणारे 4-5 जिल्हाधिकारी माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिले. त्याच्यामध्ये निंबाळकर साहेब आहे, राऊत साहेब आहे, नितीन राऊत आहेत, आपले साहेब आहेत, आता घुगे साहेब आले, त्यांचं बी ऐकलं मी. हवामानाचा अंदाज आम्ही घेतो. आणि आमचे कलेक्टर अपक्ष होते, कोणत्याच पक्षाचे नव्हते, पण आम्हाला वाटायचे की आमच्याच पक्षाचे. म्हणजे बॅलन्स ज्याला ठेवावं लागते ना, असं म्हणतात ना की माणसाने प्रत्येकाला सांभाळलं पाहिजे. राजकारणामध्ये आम्ही प्रत्येकाला सांभाळतो आणि त्याच्याशिवाय आपला पक्ष चालत नाही. त्यांनी सगळेच सांभाळले, महसूल सांभाळलं, पोलीस डिपार्टमेंट सांभाळलं, जिल्हा परिषद तर 75% सांभाळले. कारण की थोडंसं आमचं अंकित साहेबांची थोडं काम स्लो झालं की आम्ही त्यांना फोन कधीच नाही लावला. अरे बोलो नाही यार, आपके दोस्त है, बोलो उनको. पण अंकित सर बोलायचेच नाही.
म्हणजे जास्त बोलणं हा त्यांचा स्वभावच नव्हता. माणूस चांगला, माणूस वाईट नाही, पण आम्हाला अडचण आली की एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून, म्हणजे मी तर त्यांना कलेक्टर कधीच समजलं नाही. असं म्हणतात ना की आदमी टूट जाता है घर बनाने में, तुम तरस खाते नहीं बस्ती जलाने में, कुछ लगता नहीं दुश्मनी बढ़ाने में, उम्र बीत जाती है दोस्ती निभाने में. दोस्ती करण्याच्या लायक माणूस. उद्या आम्ही आमदार राहू, मंत्री राहू, नाही राहू, राजकारणात असू किंवा नसू, पण ह्या आठवणी असतात. एका घरामध्ये ज्यांचे वडील चीफ सेक्रेटरी एका राज्याचे असतात, ज्यांची आई कलेक्टर असते किंवा IAS असते, त्यांचे आजोबा असतात, त्यांचा मुलगा, साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे लाल दिवा त्यांच्या घरातच होता. आम्हाला लय तर खावं लागतं, लाल दिवा, लाल दिवा, लाल दिवा. तर जो लाल दिवा त्यांच्या घरात होता त्या घरात ते जन्माला आले. पण असं मी नेहमी प्रत्येक भाषणात सांगतो की वडाचं झाड किती मोठं झालं तर त्याची पारंबी जमिनीत असते, तसा हा जमिनीतला माणूस आहे. काही काही लोकांनी त्यांच्यावर केलंय टीका, काही काही लोक बोलतात. आणि राजूमामाच्या भाषेत सांगितलं तर रावण जिवंत असले पाहिजे, नंतर रामायण कसं राहील? राम रावण रावणच मेला तर रामायण संपलं, कुठे घरी जा, पिक्चरचं तिकीट संपलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी या गोष्टी आहेत. आणि नाशिकवाल्यांना काय झालं समजतच नाही. उठसूट ते आपलेच लोक नेत आहे. माणसं पक्षाचे फोडा, पण तुम्ही अधिकारीच फोडायला लागलं तर कसं होईल? आणि असेच माणसं उंचीवर असतात. मी नेहमी शेर मला फार आवडता आहे तो की नजर नजर में रहना भी कमाल होता है, नजर नजर में रहना भी कमाल होता है, नफस नफस में बिखरना भी कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. आणि मला तरी असं वाटतंय सुंदर सुंदर असे काम. मला बरेच अनुभव आहे, पण माझं त्यांचं कधीच भांडण झालं नाही. 3 रुपये खर्च झाले नव्हते मागच्या वेळेस, फक्त 3 डीपीडीसी म्हणून. आमदार लोक आमच्यावर संताप करतात, मला गल्ला दिला आणि किशोरआप्पा जास्त करतात. मंगेश दादा चालले गेले, ते हुशार आहे आणि ते भाजपचे आहे, त्यामुळे ते चालले गेले. ते मी त्यांना सांगितलं सर, अरे आम्ही डीपीडीसीला 31 मार्चला 3-3 वाजेपर्यंत नाही झोपत, 7-8 दिवस अशी कत्तलची असतात आमची. पैसा खत्म करो, पैसा खत्म करो, पुणा आगे जा रहा है, पुणे आगे जा रहा है, अपन Jalgaon पीछे रह रहा है, है ना? अरे भाई तुम सो ना बाबा, तुम लेके जाओ कैसा ले जाना है. पण हे माणूस भूत आहे, भूत.
म्हणजे त्याचा वेगळा अर्थ काढू नका, वहिनी म्हणतील असं कसं काय बोलूया, इतना अच्छा आदमी मेरा, आप भूत बोल रहे हो. कामामध्ये माणसांमध्ये माणसालेला माणूस आणि काम करणारा माणूस. तरी आम्ही पहिले आलो मागच्या वेळेस, यावेळेस 3 रुपये सुद्धा शिल्लक नाही ठेवले माणसाने, सब खतम बोलो. त्याचा फायदा काय झाला पत्रकार बांधवांनो, या वर्षी आपल्याला दरवर्षी ही डीपीडीसी फक्त 400-450 कोटीची होती जेव्हा मी पालकमंत्री होतो. आज ही डीपीडीसी 775ची गेली, याचं कारण काय याचा विचार कोणी नाही करत. आम्ही तसंच खेळलो असतो, तशीच कामं केली असती आणि पैसे शिल्लक ठेवले असते. ठीक आहे, काही कामांमध्ये गरज असताना काही कामांमध्ये व्यतिरिक्त पैसे गेले असतील, पण तुम्ही पैसा नाही संपला तर राज्य स्तरावर तुम्हाला नवीन पैसा येणार कुठून? आणि त्यांनी वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये, मी काय फार शिकलेला नाही, IAS नाही, IPS नाही, पण माणूस अनुभवाने हुशार होतो हे मी माझ्या जीवनात पाहिलं. राज्यात आमचं चॅलेंज आहे, SP sir बसले आहे, 95% रिक्वायरमेंट. SP साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही घेतलेली दखल ही कलेक्टरांनी घेतली आणि पालकमंत्र्यांनी घेतली, नाही तर आम्ही या पोलीस डिपार्टमेंटच्या डब्या गाड्या पाहिल्यात, हे तुम्ही पाहिलं ना आम्ही पाहिलं. मोटरसायकल बीट पर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एसपींची.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.